8 जानेवारी पंचशील धम्मध्वजा दिनानिमित्त अमरावती जिल्ह्यातील तिवसा येथे पंचशील धम्मयात्रेचे दरवर्षी मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात येत असते. येथे भव्य शांतता रॅलीसह बुद्ध भीम गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा करण्यात येत असतात. अशाच कार्यक्रमाचे यावर्षी सुद्धा 8 जानेवारीला अनेक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करून सतत 3 दिवस धम्म कार्यक्रमात उपस्थित राहण्याकरिता दूरवरून हजारो बौद्ध अनुयायी दाखल झालेत. 8 जानेवारी धम्मध्वज दिनानिमित्त तिवसा शहरातून सकाळी मोठ्या आनंदात शांती संदेश रॅली काढण्यात आली. या रॅलीत अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने शेकडो भीमसैनिकांनी यात सहभाग घेतला. तिवसा शहरातील विविध मार्गाने मार्गक्रमण करीत सर्वांना उपस्थितांनी शांतीचा संदेश दिला. गेल्या 21 वर्षांपासून तिवसा येथे पंचशील धम्म यात्रेचे आयोजन करण्यात येते. विदर्भात ही एकमेव यात्रा असून 6 ते 8 जानेवारीपर्यंत ही यात्रा भरते. तिवसा शहरातील डॉक्टर आंबेडकर सभागृहापासून या शांती संदेश रॅलीला सुरुवात करण्यात आली. रॅलीमध्ये शेकडो महिलांनी लेझिमद्वारे आपले सादरीकरण केलेत, तर युवक युवती आणि सर्व बौद्ध अनुयायांनी डोक्याला निळा फेटा बांधल्याने तिवसा शहर निळमय झाल्याचे दिसून आले. याच रॅलीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. यावेळी समता सैनिक दलाने मोठ्या दिमाखात मानवंदना दिली. 3 दिवस चालणाऱ्या या यात्रेत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आयोजित 3 दिवसीय पंचशील यात्रेबाबत कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सिद्धार्थ मुंद्रे यांनी माहिती स्पष्ट केली.
आज 8 जानेवारी 2024 जागतिक बौद्ध धम्मध्वज दिनाच्या अनुषंगाने गेल्या 20 वर्षाच्या कालखंडामध्ये या आनंदवाडी तिवसा नगरीमध्ये पंचशील ध्वज दिनानिमित्त धम्मपरिषद आयोजित केल्या जाते. या धम्मपरिषदेसाठी समता सैनिक दल, लेझिम पथक, मेजर जे रिटायरमेंटशिप आहे, हे सर्व लोक मोठ्या प्रमाणात आणि तद्वतच या तिवसा तालुक्यातूनच नव्हे तर अमरावती जिल्ह्यातून सर्व बौद्ध बांधव या ठिकाणी मोठ्या हजारोच्या संख्येने उपस्थित असतात आणि धम्माचा जो प्रसार आणि प्रचाराचा भाग आहे हा परिवर्तनवादी विचारसरणीने या ठिकाणी केला जातो. या सर्व धम्मयात्रेचं, धम्मपरिषदेचं नियोजन बौद्ध प्रचार प्रसार समिती तिवसा पंचशील धम्मयात्रा हे करत असते. सदस्य या ठिकाणी गण उपस्थित आहे. कमिटीचे सचिव आदरणीय सुदर्शन यावले, कोषाध्यक्ष आदरणीय मिलिंद यावले तथा सर्व कमिटी सदस्यगण या ठिकाणी आणि कार्यकर्ते धीराधीर भाग घेत असतात.